शुभ सकाळ मित्रो, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन video मध्ये. आणि मित्रांनो, तुम्हा सर्वांना shravan महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज shravan महिन्यातील पहिला सोमवार आहे. पाऊस थोडा थोडा रिमझिम रिमझिम पडतोय. आणि आज मित्रांनो सालाबादप्रमाणे सगळेजण आम्ही आमच्या मंदिरात जात असतो अभिषेक करण्यासाठी. तर शंभू महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी चाललो आहे. हा ना, हा आलो. शंभू महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी चाललो आहे. वाडीतील सगळी माणसं आता जातील, काही जण पुढे गेले असतील, सर्व तिथे तयारी वगैरे करून. तर त्यासाठीच आता मंदिरामध्ये चाललो आहे. चला आपणही जाऊया, महादेवाचं दर्शन घेऊया. पिशवी दे एक बेलसाठी. येतोच ना देवळात? चल मग. जाणार होतो मित्रांनो तिकडून शॉर्टकट, पण बेलाचं झाड नव्हतं तिथे. ह्याच्यात मोठी दुसरी ते नाही कॅरी बॅगसारखी.
कॅरीबॅग नाही.
तर इथे बेलाचं झाड आहे, इकडे दोन झाड आहेत, दुकानाच्या बाजूला एक आहे आणि तिकडे एक आहे. तर विनयाकडून विनय पिशवी देतोय. तू येणार नाहीस?
येतो माझा.
चल दुकान बंद कर, इथंच काढतो ते. हां
महिनाभर तरी मग येणार.
तो कुठे घरीच होतो इथं आता पाच सहा दिवस जरा काम काम चालू आता. हां, हे इथे बेलाचं झाड आहे बघा. सुनील काढ ना मग पिशवीत ठेव, ह्याच्यात टाक. सेकंड दोन वाली काढू नको.
तीन तीन ना.
हे बघ ह्याच्या, हा ही बघ इथे जवळजवळ आहे बघ. फुलं वगैरे बाकी सर्व पुजारी यांनी घेऊन गेले असतील, परंतु बेल घेऊन गेला तर कसं, कारण नंतर आम्ही आता अभिषेक करून आल्याच्यानंतर गावातील काही मंडळी नंतर जात असतात मंदिरात आल्याच्यानंतर पुन्हा, कारण ते मंदिर तिकडे राईमध्येच आहे. मग त्यांनाही उपयुक्त उपयोगी पडेल. तसेच प्रत्येकजण असा घेऊन जातो थोडा थोडा वेळ, मग सगळ्यांनाच घेऊन गेल्यावरती ते जास्त होतो, म्हणजे पिंडीवरती वाहायला वगैरे जरा बरं पडतं सगळ्यांनाही. काही जण घेऊन जात नाहीत, त्यांनाही थोडं बरं पडेल.
टी शर्ट कुठली? आपला लांजा.
हम्म आपला लांजा
अरे रे, आपला लांजा कोकणचा राजा, आपला लांजा कोकणचा राजा.
तुमचं kokan.
मित्रांनो आमच्याच गावातल्या एका मुलग्याने, किशोर सालुंके यांनीच गाणं केलं होतं ते. हे रुपेश दादाचं घर. दादा वगैरे मुंबईला असतो. आता गण सण वगैरे असेल तर येतात काका दादा वगैरे सगळे. आता गणपतीला येतील, त्यानंतर दसऱ्याला येतील. कुठले सण वगैरे चुकवत नाहीत, सगळेजण गावाला येत असतात. पिशवीतून मित्रांनो बेल घेतला आहे. आता चाललो आहे आम्ही मंदिरात. चला येतो ना, येतो ना की थांबतो?
कोण येतो?
कोण येतं दाजी?
हो तो बाकीचे जे
चले विन्या,
वयाचं तर धरतो मग मग खिशात घेतले.
खिशात टाकलाय, पिशवीत टाका मग.
शुभम या घाण लागली.
पांढरी आहे ना टी शर्ट, ती खराब होणार.
हम्म. ही पत्री मोठी कशी रे? मोठी
मोठीच आहे ती. इथून सरळ रस्ताच गेलेला आहे. माहिती असेल बऱ्याच जणांना मंदिर, गावातल्या लोकांना तर बऱ्याच जणांना माहिती आहे, परंतु जे नवीन आपले सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना मी समजायला पाहिजे. सरळ मंदिर रस्त्याला पुढे गेल्याच्यानंतर एक लेफ्ट घ्यायचा आहे, राईट गावाच्या मंदिराच्या पुढे. ही आमच्या गावची ग्रामपंचायत. हा इकडे गावाकडचा स्विमिंग पूल बघा, रस्त्यावरच आहे.
परत घेतो ना काय दुकान.
रस्त्याची लेवल व्यवस्थित कॉन्ट्रॅक्टर करत नाही, त्याच्यामुळे हे असे पाणी साचतं आणि मग डांबर पाण्यात वितळते, त्याच्यामुळे खड्डे पडतात. आणि ही माझी शाळा आहे, भवानी विद्या मंदिर बापेरे. प्राथमिक शिक्षण आमचं इकडेच झालं आहे. शाळा आणि शाळेच्या बाजूलाच भवानीचं मंदिर.
आणि समोर दिसतंय ना, समोर एक झाड उभं आहे बघा काचऱ्याचं, त्याच्या तिकडे समोर दिसतंय ते आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर, आई नवलाईचं.
तुझा मोबाईल ना रे हो
होय,
वेगळं बघितलं.
मीच वेगळा आहे, मीच वेगळा आहे.
हा
हा मित्रांनो, सरळ ते पुढे रस्ता गेला आहे, पुढून गेल्यावरती एक लेफ्ट.
आहे.
गावाकडे मित्रांनो हेच एक सुख आहे की बरेच जण असे जेव्हा कार्यक्रम वगैरे असतात ना तेव्हा मिळून मिसळून जातात.
हा कॅमेरा हा. सगळ्यांच्या घरी
आणि शहराकडे कोण कुठल्या कोपऱ्यात राहतो काय कळत नाही कोणाला. रुपयादा कुठे बैल बैल लावून आला?
हम्म.
अं,
हो
गेला होता खाली.
ना दिवसभर काम करतात दिवसभर. संध्याकाळी साडेसहा डॉक्टर आले का दुसऱ्याला.
हम्म.
परत ते सर्प बनायची नागिन. आत्ता आता दाखवत होतो, बराचसा दाखवत होता.
हे आता टी व्हीवरती ना ना हे दाखवत असते पिक्चर.
पण ही स्टोरी घडलेली, तिचा आईस बापूस, तिचा बहीण भाव आणि पत्रकार ना तिला सांगा ते घेऊन जिथं गेलेली ना त्या गुहेत गेली. आतमध्ये पिंडी आहे आणि भॉंब आहे. पिंडी अशी म्हणजे साधी पिंडी, पण बाजूला भॉंब असा भॉंब
त्याच्यात
तो विसरला खाल्या वाटतं.
भोंबाडा.
त्यातला घातला.
मग मग ते पत्रकार मग खरा की खोटा हे ते पत्रकार आपले विचार आहेत, पण त्यानं सांगितलं.
तेल उलटा नाही ठेवायचा हा बघा. होय. असा हा असा ठेवायचा.
त्याच्यानंतर परत ते मनोरुग्ण म्हणून डॉक्टर असतो बघ, ते येतात की तिचा काहीतरी डोसका फिरलेला असतो, तिला तो भास झाला म्हणून ती तशी करत असेल, असा डॉक्टरांचा म्हणणं, अंधविश्वास तर त्यांचा.
त्यांना काय पैसेच काढायचे
काही लोकांचा विश्वास.
तीर्थ आपल्या हाताने घ्या.
हो हो, तीर्थप्रसाद आपल्या हाताने घ्या रे बाबा.
शेवट काय तो तेवढाच दाखवला.
पण ते नागिन घरी झाले मग माणूस.
नाही. हा, तो सुद्धा ना ते रूप मग बदली झाला तर म्हणाय म्हणायची मी कधी कधी आहे ना नागिन बनायची, कधी कधी माझा रूप मला परत यायचा.
दूध पहिला टाक, नंतर पाणी.
असे बहात्तर दिवस राहिले.
पण ते बाहेर नुसता दूध.
दूध अरे बघशील का असा जो कॅमेरा वगैरे पत्रकार ना असा माईक हातात घेऊन परत उभ्याने परत
का आणि
video होतो.
अगदी कोपऱ्याने
त्याची बी हालत
माझा पण काढा जरा.
तो भुयाराच्या पण पण तो दाखवायचा आहे ना, माहिती घ्यायची आहे ना.
माझा पण काढ
ही बा सांगते खरा आहे का तिथं खरोखर देवस्थान आहे की नाही आहे त्याचा शोध घ्यायचा होता.
बरोबर. हम्म. तो खरा देवस्थान.
खरा दाखवला नाही ना कॅमेरा वगैरे तर तिथं आहे ना पिंडी दाखवले साधी अशी आणि बाजूला एवढा असा हॉल दाखवला भोंबारा
हम्म. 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 त्या भोंबाऱ्यात नाग आहे.
गाय हा
ते दूध कसे आणून देऊ?
नकलं बुवा का चालेल का
त्या मला वाटतं असा कोणतरी गाय येऊन पाना सोडिते त्या ती येऊन हे सांगून
लय आतमध्ये गाय काय जाय
त्या बाहेर ये ना, त्या बाहेर येईल असा काय असं ती गाय ईश्वरची इथं जाऊन पाना सोडिते आपल्या खावडी पिवडी
व अरे पण तो ह्या बियांना भाटल्या भेटल्यांवर पण त्या ह्या
तसेच तसाच होता. हम्म गोल अशी.
आणि जाकादेवीच्या इथं केली केली.
काय?
आपला आपला
हं?
तिथं बी मारलेले त्या फोटो आहेत ना
मी एकदा नेलं होतं.
हो.
चांगल्या चांगल्याच्या नाव
तुकडे केलेले आहेत ना.
तिथं ना मारत होतं इकडे पण मारतो वाटतं.
काय होतंय?
चालेल चालेल. घरी निरोप देताय हो, नारळ राहिलाय म्हणून. हो, मी नारळ विसरलो, आठवण करा घरी जरा. ती येणार आहे, ती येणार आहे, ती येणार आहे. गडबड नका करू, सांगा असती काय नाही.
हा.
बारका लोटा ना होता इथं.
हां,
बाहेर तिथंच आहे.
घेऊन गेलो बा आतमध्ये मी.
आतमध्ये आहे.
बघ आहे ना.
संगती घ्यायला.
हम्म. हो, ठीक आहे, ठीक आहे. हो, ठीक आहे.
आहे तिकडे पण आहे अजून पिशवी.
ते बुवा थांब. काय करणार आहे जाऊन? हा.
काय हात नाही.
अरे जाड्या.